बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं लोकांचा आग्रह आहे की आता आपण आटपाडी तालुक्यातला आमदार व्हावा. 1999ला इलेक्शन झालं, त्यानंतर 5 टर्म आटपाडी तालुक्याला आमदारकीचा उमेदवार दिलेला नाही. मी भाजपमध्ये होतो. भाजपनं इथली हा मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिलेला आहे आणि तोही वरचाच त्यांनी उमेदवार दिला. आमचं सगळ्यांचं इथलं असं मत आहे, एक राष्ट्रवादी किंवा काँग्रेस दोघांपैकी एकाचं उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी त्यांनी समजवलंय. लोकसभेला जे प्रकार घडला ते ह्या इलेक्शनमध्ये घडू नये याची काळजी त्यांनी पण घेतलेली आहे. आणि त्या दृष्टीनं परवाच जयंत पाटील साहेब, विश्वजित कदम साहेब दोघांनाही आम्ही भेटलोय आणि तुम्ही दोघांनी हा मतदारसंघ मागून घ्यावा, माझी तुमच्याकडनं उमेदवारी करायची तयारी असे मी सांगितले. माझ्याबरोबर म्हणजे सदाशिव भाऊ आणि वैभव पाटील दोघंही ते पण मागतायत. पण माझा आग्रह आहे की आटपाडीला त्यांनी आता ह्यावेळेस जरा शांत बसावं आणि आमच्या पाठीमागं ताकद उभा करावी अशी आमची त्यांना विनंती आहे.